नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोपरगावात राजकीय घडामोडींना वेग आलाय. काही दिवसांपासून सुरू असलेली चर्चा अखेर प्रत्यक्षात आली असून राष्ट्रवादी काळे गटानं नगराध्यक्षपदासाठी काकासाहेब कोयटे यांचं नाव अधिकृतपणे जाहीर केलंय. ही घोषणा होताच कृष्णाई बँक पेठ हॉल इथं झालेल्या कार्यक्रमात कोयटे यांच्या पक्षप्रवेशाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी आणि जल्लोष करत आपल्या नेत्यांचं स्वागत केलं. या घडामोडीमुळे कोल्हे गटात मात्र खळबळ उडाली आहे. नुकतेच प्रभाग क्रमांक तीन मधून उमेदवार म्हणून घोषित झालेले जनार्दन कदम यांनी केवळ दोन दिवसात काळे गटात प्रवेश करून राजकीय समीकरणच पालटलं आहे. त्यामुळे कोल्हे गटाचे गणित बिघडल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. काकासाहेब कोयटे हे शहराच्या विकासासाठी नेहमी पुढाकार घेणारे, सर्वसामान्य, लोकप्रिय आणि स्थानिक राजकारणातील प्रभावी नेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी दीर्घकाळ कोल्हे परिवारासोबत काम केलं असलं तरी आता काळे गटात प्रवेश करताच दोन्ही गटांमध्ये नव्या समीकरणांची चर्चा रंगू लागली आहे. दुसरीकडे कोल्हे गटानं आधीच पराग संधान यांचे नाव नगराध्यक्षपदासाठी जाहीर केले. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत काकासाहेब कोयटे काळे गट आणि पराग संधान कोल्हे गट यांच्यात थेट सामना रंगणार आहे. या शहरात नव्या राजकीय वळणामुळे चर्चा चांगलीच पेटली असून नागरिकांचा कौल कुणाकडे झुकतो हे पाहण्यासाठी सगळ्यांचं लक्ष आता कोपरगावकडे लागले आहे. Samrat News साठी संपादक अजय विघे, कोपरगाव.